महिमा डेअरी फार्म मधून तुम्ही किती म्हशी खरेदी केल्यात पहिले?
25 म्हशी नेल्यात.
दुसऱ्या वेताची म्हैस आहे आणि कासाला रेडी आहे आणि हिला 7-7 लिटर दूध आता तयार आहे.
बर. शेतकरी मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. तर मंडळी, आज आपण महिमा डेअरी फार्म कोल्हापूर या ठिकाणी आलो आहोत आणि आज जो लॉट विक्रीसाठी आलेला आहे तर यामध्ये या म्हशींची किमती किती आहेत, दूध किती आहे आणि क्वालिटी कशी राहणार आहे या म्हशींची ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत संदीप भाऊ आहेत, तर त्यांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी संदीप कांबळे, महिमा डेअरी फार्म, गाव पुष्पनगर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूरमधून प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत करतो.
आज किती आहेत म्हशी विक्रीसाठी?
आज आपल्याकडे कमीत कमी 26-27 म्हशी काल उतरलेत.
बर,
विक्रीसाठी 26-27 म्हशी उपलब्ध आहेत.
ह्या ज्या म्हशी आहेत या किती दुधाच्या आहेत साधारण?
या कोण 16 लिटरची आहे, कुठली 14ची आहे, कुठली 15ची आहे, म्हणजे सर्रास 10 लिटरच्या पुढच्या सगळ्या म्हशी आहेत.
10 लिटरच्या पुढच्याच. यांच्या किमती बघायला गेलं तर
किमती 1 लाखापासून चालू आहेत, 1,80,000 पर्यंत
1,80,000 पर्यंत हायेस्ट किमतीच्या.
आहेत.
तर मंडळी, अशा पद्धतीच्या सर्व म्हशी आहेत, आपण व्हिडिओच्या स्क्रीनवरती सुद्धा बघतोय. सर्व फुल साईजच्या आणि हरियाणाच्या जातीवंत मुर्रा म्हशी आहेत. तर दादा, आता बरेचसे शेतकरी म्हशी खरेदी करण्यासाठी येतात आणि काहींना 18 लिटरचे पाहिजे, 16 लिटरचे पाहिजे, पण रेट कमी लाख म्हणजे लाखामध्ये द्या, 1,20,000 मध्ये द्या.
किंमत कमी पाहिजे. हा
तर खरोखर या मशीन कितीमध्ये म्हणजे आपल्याला शेवटपर्यंत सोडावे?
नाही, कसं आहे, ज्या किंमत कमी म्हशी ज्या मिळणार तुम्हाला त्या दुगलमध्ये मिळणार, म्हणजे क्रॉसमध्ये मिळणार.
बर
तर त्या कसं आहे, अधिक काळ दूध देत नाहीत. आणि प्युअर हरियाणा ब्रीड जे आहे, तुमचे 10, 20, 30, 40 हजार जे काय असेल ते एक्स्ट्रा जाऊ दे, पण प्युअर हरियाणा ब्रीडमध्ये काम करा.
बर बर बर
प्युअर हरियाणा ब्रीडमध्ये ज्या म्हशी आहेत त्या अधिक काळापर्यंत दूध देतात.
बर
त्याचा फायदा असा होतो की तुमचं जे दूध टिकवण्याची क्षमता आहे या म्हशींची जास्त असल्यामुळे तुम्हाला पुढे त्याचा फायदा जास्त होईल.
बर बर बर
आणि जर तुम्ही कमी किमतीत समजा 1 लाखात जर तुम्हाला कोणी म्हटलं की 16 लिटर पिळते म्हस, तर ती 16 लिटर पिळत नसते. ती तुम्हाला एकच महिना 16 लिटर देईल किंवा मे बी ती 2च दिवस 16 लिटर देईल आणि नंतर बंदही होईल.
बर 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 बरोबर. आता ह्या ज्या संपूर्ण म्हशी आहेत ह्या ताज्या वेलेल्या आहेत का गाभण आहेत, कशात काय?
याच्यामध्ये 4-5 म्हशी अशा पण आहेत की ज्या एक दीड एक दीड महिना झालाय भरवून आपण, आणि बाकीच्या सगळ्या आहेत त्या ताज्या आहेत.
बर.
बोल पण विक्रीला उपलब्ध आहे.
तर दादा, त्या रेड्याची किंमत काय राहील साधारण?
रेड्याची किंमत काय, आपण 1.5-2 लाख रुपयाला रेडा काही विकत नाही. 2 दाती रेडा आहे, फक्त 1 लाख रुपये किंमत आहे त्याची.
1 लाख रुपये.
1 लाख रुपये किंमत.
त्याच्यातनं काय कमी जास्त होतील का?
त्याच्यातून पण शेतकरी आला तर त्यांचा मान सन्मान आपण करूच की.
बर बर बर. शेतकरी ज्यावेळेस म्हशी खरेदी करायला इथे येतात तर त्यांना काय काय सपोर्ट भेटतो आपल्याकडून?
एक तर त्यांना लांबून येणारे शेतकरी आहे, म्हणजे समजा नांदेड झालं, परभणी झालं, लातूर झालं, सोलापूर झालं किंवा अनेक जिल्ह्यातल्या येणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांना आपण राहण्याची सोय उपलब्ध करून दिली.
राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, 2 टाइम धारा बघण्याची सोय आहे, 2 टाइम म्हणा 3 टाइम म्हणा, त्यांना जसं पाहिजे त्यांना जसं सोयीस्कर होईल तशा धारा आपण दाखवून देणार आहे.
बर.
त्याच्यानंतर शेतकऱ्यांना आणखीन एक याच्यामध्ये प्लस पॉईंट हा आहे की येताना प्रवासात जो होणारा नुकसान आहे, म्हणजे रेडकू मेलं किंवा एखादी म्हस आजारी पडली तर ते सुद्धा वाचलं जातं शेतकऱ्यांचं.
बर बर बर.
आणि खात्रीशीर म्हस इथं पिळून मग त्यांना घेता येईल.
बरोबर बरोबर आहे. आता जर इथून शेतकऱ्यांनी म्हशी नेल्या आणि तिथं पुढे जाऊन जर तेवढं दूध निघलं नाही तुम्ही सांगितलं इतकं, तर काय राहील तुमच्याकडून?
कसं असतंय, आज आम्ही सुद्धा दूध काढतोय म्हणजे आमच्या गोट्याच्या व्यवस्थापनावरती आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना सांगतो की कमीत कमी एक रात्र का असताना त्यांनी इथं राहायला पाहिजे, गोट्याचं व्यवस्थापन बघायला पाहिजे की आज आमचा भैया किती त्याच्यावरती चारा टाकतोय, चाऱ्यावरती किती त्याचं सुग्रास टाकतोय, खळ टाकतोय किंवा आपलं सरकी पेंट टाकतोय, हे नियोजन बघूनच मग त्यांनी त्याच्यामध्ये पाय घालायला पाहिजे.
बर. बर बर.
कारण आज इथं 12 लिटर निघतंय आणि तुमच्या घरात 12 लिटर निघत नाही म्हणजे याचा अर्थ की तुमचं गोटा व्यवस्थापन व्यवस्थित नाही, तुमचं गोटा चालवण्याची पद्धतीत काहीतरी चुकते, तुमचं चाऱ्याची पद्धत काहीतरी चुकते.
बर बर. बर बर.
तुम्ही इथं जर दूध निघतंय ते दूध हे आमच्या चारा गोटा या व्यवस्थापनावरतीच निघतं. त्याच्यामुळं तुमचा गोट्यातला चारा व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तर तुम्ही तेवढं दूध त्याच्यापेक्षा बेटर दूध काढू शकता.
बर बर. एक साधारण मला सांगा, 12 लिटरची जी आपली म्हैस असते त्याला किती किलो चारा दिला पाहिजे आणि किती किलो सुग्रास दिला पाहिजे?
चारा हा कसा असतो, जर सुका चारा पूर्ण असेल, पूर्ण सुका चारा असेल, जसं हरियाणामध्ये गव्हाचा काड वापरतात तर तो कमीत कमी 7 ते 8 किलो एका टायमाला पडला पाहिजे.
बर बर.
आणि सुग्रास हा त्यांच्या दुधाच्या हिशोबाने 1 लिटरच्या दुधाला कमीत कमी अर्धा किलो सुग्रास पडला पाहिजे,
बर बर बर. म्हणजे 12 लिटरच्या नाही म्हटलं तरी मग ते मेळ जुळतो का?
6 किलो तरी पडायला पाहिजे.
म्हणजे दुधात पैसे राहतात का तेवढं?
दुधात पैसे राहणार की, कारण सुग्रास कसा आहे, तुम्ही त्या पद्धतीचा उच्च प्रतीचा जर वापरला तर तो तुम्हाला अर्धा किलो. पण जर तुम्ही आज सरकी पेंड आहे 1100 रुपयाला पण पोतं मिळतं महाराष्ट्रामध्ये, 1200ला पण मिळतं.
बर
आज आम्ही 1820 रुपयाचं पोतं वापरतो, का तर त्याचा रिझल्ट चांगला येऊ दे.
बर बर बर.
मग ते 1820 रुपयाचा पोत्याचा जर रिझल्ट तुम्हाला चांगला मिळत असेल तर तुमचे 200-300 रुपये एक्स्ट्रा जाऊ देत आणि चांगल्या प्रतीचा सुग्रास वापरा.
बरोबर आहे.
म्हणजे सकाळी जर 3 किलो आणि संध्याकाळी जर 3 किलो सुग्रास टाकला तर तुमचं ते मेकअप होऊन 12 लिटर दूध आराम निघतंय.
Right right.
व्यवस्थापन महत्वाचं आहे, त्याच्यानंतर डिवॉर्मिंग महत्वाचं आहे, त्याच्या पोटातले किडे सुद्धा मेले पाहिजेत.
बरोबर. Right right right.
त्याच्यामुळं या इथं थांबा आणि एक रात्रीचा का असेना तुम्ही अनुभव घ्या.
बरोबर बरोबर. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आम्हाला मुरा म्हशी खरेदी करायच्यात, आम्ही 1-1 लाखाच्या 1.5-1.5 लाखाच्या म्हशी खरेदी करू, पण आम्हाला या व्यवसायातलं बऱ्यापैकी नॉलेज नाही.
पण त्यांना कधीही फोन जरी केला तरी त्या शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करायला कायम तयार राहतो.
बर.
त्यांनी कितीही मला वेळा फोन करून विचारलं की हे कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, तरी आपण त्यांना त्या प्रश्नांची उत्तरं देतोच, नाही असं नाही.
बरोबर
पण इथं राहून बघण्यात प्रॅक्टिस जी असते ती खरंच सगळ्यात महत्वाची असते.
बरोबर.
आणि जर ज्याच्याकडे जर पैसे उपलब्ध आहेत, ज्यांचे कर्ज प्रकरण वगैरे चांगले झाले, ज्यांनी त्या ह्याच्यात गुंतवू शकतात पैसे, त्यांनी सरळ भैया ठेवलेला बरा.
बर बर बर.
शेण काढणे आणि दूध काढणे इथपर्यंत न थांबता तुमचा जो येणारा चारा आहे तो चांगल्या प्रतीचा, चांगल्या क्वालिटीचा आणि कमी किमतीत कसा तुम्ही उपलब्ध करून घ्याल त्याच्यावर भर द्यायला पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे.
आणि निघणारं जे प्रोडक्शन आहे म्हणजे निघणारं जे दूध आहे ते जास्त किमतीत तुम्ही मार्केटमध्ये कसं विकता येईल तुम्हाला त्याच्यावर भर दिला तर तुमचा हा दूध व्यवस्थापनाचा विषय जो हा एक नंबर 100% खात्रीशीर व्यवस्थित चालेल.
बरोबर आहे. या 27 म्हशी आहेत. बरेच शेतकऱ्यांना लॉटमध्ये खरेदी करायच्या असतात म्हशी, 5, 10, तर तेवढ्या याच्यातल्या सिलेक्ट करून देऊ शकता का तुम्ही?
हा, आपण देऊ शकतो. जर त्यांनी आपला विश्वास टाकला तर आपण त्यांना स्पष्ट सांगतो की ही म्हस घ्या, ही घेऊ नका, ही म्हस घ्या, ही घेऊ नका. आपण स्पष्ट सांगतो त्यांना.
बर.
5 असू दे, 10 असू दे किंवा पूर्ण 20 मशीनचा लॉट जरी घेणार असतील तरी आपण त्यांना इथं उपलब्ध करून देतो.
बर. तुम्ही जर म्हशी ज्यांना शेतकऱ्यांना देताय त्यांना लेबर उपलब्ध करून देऊ शकता का?
आपण जर जो माणूस लॉट घेणारा असेल, समजा 10 म्हशी घेणार आहे, 5 घेणार आहे, 7 घेणार, त्याला लेबर आपण 100% पुरवतो. इवन आता तर मी अशी पण पद्धत केली की आता जर आज माझ्याकडे एखाद्या शेतकऱ्याने किंवा एखाद्या व्यक्तीने जर 7 किंवा 5 म्हशी घेऊन गेला तर माझा गाडीबरोबर येणारा जो भैया आहे तो त्याला एक भैया देतो, कायमस्वरूपीचा एक माणूस देतो आणि त्या म्हशींना त्याच्या गोट्यावर सेट करून मग त्याची सुट्टी केली जाते.
बरोबर. बर. बरोबर बरोबर.
म्हणजे जेणेकरून त्याला पुढं होणारा जो त्रास आहे तो सहन करावा लागत.
हा, बरोबर बरोबर. तर म्हशी कशा आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात, जरा दाखवूयात. आता ही म्हैस दाखवता येईल काय या म्हशी?
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे आणि कासाला रेडी आहे आणि हिला 7-7 लिटर दूध आता तयार आहे.
बर.
काल उतरून सुद्धा आज सुद्धा दूध तयार आहे 7 लिटर एका टायमाला.
हा हा. किंमत काय राहिली?
किंमत हिची काय 1,40,000 रुपये.
1,40,000 रुपये.
त्यात पण मान सन्मान शेतकऱ्यांचा करू आपण.
बर बर बर.
ही 2 नंबरची म्हैस आहे, हिला 13 लिटर दूध आता आहे, कासाला रेडा आहे.
बर.
दुसऱ्या येताची बारीक शिंगाची म्हैस आहे आणि रेटमध्ये फक्त 1,35,000 रुपये.
1,35,000 रुपये.
ही म्हैस आहे दुसऱ्या वेताची, 8-8 लिटर दूध आता सध्या तयार आहे हिचं, 16 लिटर दूध आहे. 1,60,000 किंमत आहे. तिच्या कासाला रेडा होता तो रस्त्यामध्ये हे झालाय बच्चा, पण 8 लिटर दूध तयार आहे रेड्याचं.
बर. तर दादा या म्हशीची काय डिटेल आहे?
ही 8-8 लिटर तयार दुधाची म्हशी आहे, 1,70,000 रुपये किंमत आहे.
हा.
कासाला रेडी आहे.
बर.
म्हैस ही तिसऱ्या वेताची आहे.
तिसऱ्या वेताची.
म्हैस खूप मोठ्या मापाची आहे आणि दूध 8 लिटर जरी आमच्या इथे तरी मला गॅरंटी आहे की पुढे अजून 18 लिटर पर्यंत जाईल.
18 लिटर पर्यंत जाईल.
हो, हिला 15 लिटर दूध तयार आहे आता.
बर बर बर.
कासाला रेडा आहे, तिसऱ्या वेताची म्हैस आहे.
बर.
ही कमीत कमी 17-18 लिटर देणारी म्हैस आहे. हिची किंमत आहे फक्त 1,60,000 रुपये.
17.
ही म्हैस दुसऱ्या वेताची आहे, हिचा आता 14 लिटर दूध तयार आहे, कासाला रेडी आहे हिला.
हा. बर.
किंमत फक्त 1,45,000 रुपये.
कासाला रेडी. 1,45,000 रुपये. तर सगळ्या म्हणजे अशाच क्वालिटीच्या म्हशी आहेत का?
अशाच क्वालिटी सगळ्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
हा.
म्हशी सगळ्या चांगल्या आहेत, दुधाला 12, 10-12च्या पुढच्याच म्हशी आहेत सगळ्या.
बर बर बर. तर मंडळी आता आपण म्हशी बघितल्या. आता जे कस्टमर आलेत, ग्राहक आलेत, त्यांच्याशीही चर्चा करू. संदीप भाऊ म्हणते त्यांनी आपल्याकडून म्हशी खरेदी केल्यात पहिल्या, तर विचारूया त्यांनाच किती म्हशी खरेदी केल्या, काय भावाने खरेदी केल्या. तर दादा, हे शेतकरी कुठून आले तर?
हे आपले जवळच पाडगाव म्हणून गाव आहे.
बशामुळं
बर.
मशाचा मोळा म्हणून गाव आहे. त्यांच्याकडे आपले बरेच जनावर आहेत. आज
हा हा.
पण
पण ते फार्मवर काल स्टेटस ठेवल्यामुळे आज बघायला आले जनावर.
बर दादा, महिमा डेअरी फार्म मधून तुम्ही किती म्हशी खरेदी केल्यात पहिले?
25 म्हशी नेल्यात.
पहिले किती नेल्यात?
पहिल्या एक वेळा 10 नेल्यात, नंतर 10 नेल्या, नंतर 5 नेल्यात.
हा. बर, ज्या 25 म्हशी संदीप भाऊंकडून खरेदी केल्या त्या चांगल्या लागल्यात का?
हो होय, चांगल्या लागल्या, सगळ्या व्यवस्थित दूध देतात. 7-7 लिटर दूध देतात आता पेटाला, काय अडचण नाही.
एका टायमिंगचं
एका टाइमला 7 लिटर, 2 टाइमला 14 लिटर.
एकंदरीत व्यवहार हा ह्यांचा कसा काय वाटला, माणूस कसा आहे, काय लुटण्यासारखं काय आहे का?
चांगला वाटला, चांगला वाटला. नाही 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 नाही, काय नाही, उघड सगळं असते.
हा. आता किती म्हशी खरेदी करणार?
वाटतं. आता 5 म्हशी घेणार आहे.
आता 5 म्हशी, म्हणजे 30 म्हशी टोटल यांच्याकडून तुम्ही खरेदी करणार आहात.
होय होय, खरं.
आता याच्यातल्या काय पसंत आलेत का नाहीत?
3 आलेत.
3 पसंत पडले तर.
हो होय, आणि 2 बघायचे.
बर
पाटील साहेब जे आता आले, ज्यांनी आजपर्यंत माझ्याकडून 25 म्हशी खरेदी केल्यात, त्या 25 म्हशींच्या एकही म्हशींची त्यांनी धार बघितलेली नाही.
बर. हा.
नाही नाही नाही.
पूर्ण विश्वासावर त्यांनी खरेदी केल्या आणि विश्वासावर आम्ही त्यांना 25 म्हशी दिल्या आणि आजपर्यंत त्यांना त्यातली एकही म्हस खोटी लागली.
विश्वासावर घेतलेलं हॉटेल आहे.
इव्हन त्यांना बुलीही दिलाय आपण त्यांच्या गोट्यावर.
बर. तर मंडळी, अशा पद्धतीनं या शेतकरी दादांनी म्हशी घेतल्या. तुम्हाला देखील अशा म्हशी खरेदी करायच्या असतील तुम्ही महिमा डेअरी फार्म कोल्हापूर या ठिकाणी संपर्क साधू शकता आणि अशा म्हशी खरेदी करू शकता. तर मंडळी, मिल्किंग चालू आहे, बघू शकता. भैया, कितने लीटर की बकेट है?
ये बस 7.5 लीटर, 7 लीटर है।
दूध कितना रहेगा इसमें?
इधर 7 लीटर दूध आएगा।
हो गया मिल्किंग?
अभी और है।
और है, दिखाओ.
बाल्टी दो ना।
तर मंडळी, अजून दूध आहे, हे बघू शकता. भैया, हो गया मिल्किंग? तर मंडळी बघू शकता हिचं सुद्धा दूध अशा पद्धतीनं पूर्ण दुधाच्या इसमें कितना लिटर दूध होगा?
7 लीटर.
तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मिल्किंग बघितलं, म्हशी कशा आहेत त्या बघितल्या आणि मॅनेजमेंट विषयी चर्चा देखील केली. तर या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.